नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे मित्रांनो, Thane महानगरपालिका अंतर्गत सरळ सेवा पद्धतीने गट क आणि गट ड संवर्गाची पदे त्यांना भरायची आहे. यामध्ये जे आहे जी पदे आहे मित्रांनो, ही प्रशासकीय आहे, लेखा आहे, तांत्रिक सेवा आहे, अग्निशमन, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा आणि निमवैद्यकीय सेवा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सेवा आहे. त्या अंतर्गत त्यांना ही वेगवेगळे संवर्गाची पदे त्यांना भरायची आहे. आता यामध्ये गट क आणि गट ड संवर्गाची ही पदे राहणार आहे. यामध्ये हे एकूण 1773 रिक्त जागांसाठी अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. दिनांक 12 ऑगस्ट 2025 म्हणजे आज रोजी यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. सध्या मित्रांनो ऑफिशियल साईटवरती जी पूर्ण जाहिरात आहे ही अजूनपर्यंत पब्लिश व्हायची आहे. ही एक शॉर्ट नोटिफिकेशन त्यांनी आज पब्लिश केलेली आहे. काल वृत्तपत्रामध्ये जे आहे ही नोटीस त्यांनी जाहीर केलेली होती. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 2 सप्टेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. तर यामध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारची पदे आहे. तर या संवर्गानिहाय तुम्ही येथे जागांची संख्या जी आहे ही शेवटच्या रकान्यात बघू शकता. एक रकाना वेतन श्रेणीचा आहे, त्यानुसार तुम्हाला किती पगार राहील ते तुम्ही यामध्ये बघू शकता. त्यानंतर यामध्ये पदाचं नाव दिलेलं आहे. उदाहरणार्थ सहाय्यक परवाना निरीक्षक याच्या 2 जागा आहे, लिपिक टंकलेखकच्या 53 जागा आहे, लिपिक लेखाच्या 32 जागा आहे, कनिष्ठ अभियंता नागरी याच्या 24 जागा आहे, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगच्या 16 जागा आहे, कनिष्ठ अभियंता विद्युतच्या 4 जागा आहे. यानंतर कनिष्ठ अभियंता 2 दिलेला आहे, यामध्ये संवर्ग सांगितलेला नाही, यामध्ये 63 जागा आहे. त्यानंतर प्रदूषण निरीक्षकचे 1 जागा आहे. यानंतर काही अग्निशमन सेवा संदर्भाच्या जागा आहे, तर यामध्ये सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारीच्या 13 जागा आहे, चालक यंत्रचालकच्या 207 जागा आहे, फायरमनच्या 381 जागा आहे. यानंतर निमवैद्यकीय सेवा अंतर्गत मानसोपचार तज्ज्ञ, वाचा उपचार तज्ज्ञ, परिचारिका, त्यानंतर विशेष शिक्षक अस्थिव्यंग, त्यानंतर स्वच्छता निरीक्षकच्या 5 जागा आहे. त्यानंतर वैद्यकीय सेवामध्ये डायटिशियनच्या 2 जागा आहे. त्यानंतर निमवैद्यकीय सेवामध्ये बायोमेडिकल इंजिनिअरिंगच्या 3 जागा आहे, फिजिओथेरपिस्टच्या 2 आहे, सायकॅट्रिक काउन्सिलरच्या 3 आहे, पब्लिक हेल्थ नर्स PHNच्या 4 जागा आहे. वैद्यकीय समाजसेवकच्या 6 जागा आहे. एक्सरे टेक्निशियनच्या 8 जागा आहे. सर्वात जास्त नर्सच्या जागा आहे. स्टाफ नर्सच्या 457 जागा आहे. मेमोग्राफी टेक्निशियनच्या 2 आहे. एंडोस्कॉपी टेक्निशियनच्या 2, ऑडिओमेट्री टेक्निशियनची 1 आहे. क्लिनिकल सायकोलॉजिस्टच्या 2 आहे. CT स्कॅनची आहे. अल्ट्रासोनोग्राफी ECG टेक्निशियनचे 19 जागा आहे. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझरच्या 4 जागा आहे. ब्लड बँक टेक्निशियनच्या 10 जागा आहे. स्पीच थेरपिस्टच्या 2 जागा आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या जागा यामध्ये दिलेल्या आहे मित्रांनो. आर्टिस्टची जागा आहे 1. त्यानंतर मल्टीपर्पज वर्करच्या 33 जागा आहे. यानंतर प्रसाविका या पदाच्या जास्त जागा आहे 117. त्यानंतर ज्युनियर टेक्निशियनच्या 60 रिक्त जागा आहे. लेप्रोसी असिस्टंटची 1 जागा आहे. शस्त्रक्रिया सहाय्यकच्या 25 जागा आहे. वॉर्ड बॉयच्या 37 आहे. दवाखान्यामध्ये आया म्हणून या पदाच्या 48 जागा आहे. त्यानंतर लॅब अटेंडंटच्या 2 आहे. पोस्टमॉर्टम अटेंडंटच्या 4, मॉर्च्युरी अटेंडंटच्या 6, अटेंडंटच्या 28 आणि बार्बरच्या 2 जागा आहे. अशा प्रकारे 1773 रिक्त जागा आहे. आता यामध्ये जे आहे काही टीप वगैरे त्यांनी दिलेली आहे, तर ते तुम्ही येथे बघू शकता. त्यानंतर येथे ऑनलाईन अर्ज प्रक्रियेविषयी माहिती दिलेली आहे. परीक्षा जी आहे ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. एकच सिंगल एक्झामिनेशन राहील. यासाठीची परीक्षा जी राहील ही मित्रांनो TCS मार्फत आयोजित केली जाणार आहे. यासाठीचं हॉल तिकीट जे आहे हे परीक्षेच्या दिनांकाच्या 7 दिवसाआधी जे आहे हे उपलब्ध करून दिलं जाईल आणि यासाठीची अर्ज प्रक्रिया दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर या संदर्भात ऑनलाईन अप्लाय कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर येणार आहे, तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. परीक्षा शुल्क जर बघितलं मित्रांनो तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि उर्वरित सर्व प्रवर्गासाठी 900 रुपये राहील. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांना शुल्क जे आहे हे माफ करण्यात आलेलं आहे आणि हे शुल्क जे आहे फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला भरायचं आहे. हे शुल्क तुम्हाला परत केलं जाणार नाही. त्यामुळे जे काही आहे तुम्ही विचार करूनच यासाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला नेमकं कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे, तर काही अडचण आली तर हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर याची जाहिरात जी आहे लवकरच पब्लिश होणार आहे. आज दुपारपर्यंत आपल्याला याची पूर्ण जाहिरात पाहायला मिळेल. त्यानुसार जर तुम्हाला जे आहे अभ्यासक्रम वगैरे विषयी व्हिडिओ लागला तर ते सुद्धा आणण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तुमचे जे काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओच्या माध्यमातून ते क्लिअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. ही जाहिरात जर डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.